हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. विद्यालयाचे उपमुख्याध्यापक सन्माननीय होळीकर सर यांच्या अध्यक्षतेखाली व विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक जी एच वेखंडे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी मुख्याध्यापक वेखंडे सर यांनी राष्ट्रप्रेमाची भावना, तिरंगा प्रति अभिमान, राष्ट्रीय एकात्मिकतेचा संदेश, क्रांतिकारकांचे बलिदान याचे स्मरण व्हावे यासाठी हा उपक्रम देशभरात सुरू आहे. याप्रसंगी विद्यालयाच्या सांस्कृतिक प्रमुख श्रीमती देसले मॅडम, ज्येष्ठ शिक्षिका सौ हरड मॅडम, लहासे सर, कोळी सर, आप्पासाहेब भानुशाली महाविद्यालयाचे प्राध्यापक वर्ग, सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत ध्वजारोहण संपन्न झाले. विद्यालयाचे पर्यवेक्षक व क्रीडा शिक्षक निळे सर यांनी ध्वजसंचलन केले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्युनियर विभागाचे प्राध्यापक आरे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सांस्कृतिक मंडळाने विशेष मेहनत घेतली. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.